आपण ग्रामपंचायत टाकळी खुर्द इथे आलेलो आहे. इथे जिल्हा परिषद शाळेचं आपण बघितलं आहे, बरेच ठिकाणी जुनी इमारत अत्यंत विस्कळीत झालेली आहे. टॉयलेट बाथरूमची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. जी नवीन खोल्या बांधल्या त्याच्या स्लॅबला तडे गेलेले आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या सुविधा अपुऱ्या आहेत. त्यासाठी आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्तरावर एक आधुनिक शाळा बांधावी आणि प्रत्येक गावाला दोन बस द्याव्या, या मागणीबद्दल तुम्ही थोडं तुमच्या गावाच्या शिक्षणाच्या बाबतीत थोडं सांगा.
आमच्या इथं शिक्षणाचं असं झालेलं आहे का पोरांचं शिक्षणामध्ये काहीच म्हणजे लक्षच नाही असं मास्तर लोकांचं. आणि आमच्या इथं दोन शिक्षक असून नऊ मुलं आहे आणि शाळेची सुविधा म्हणजे अशी काहीच नाही आहे. मुलांना खाद्य बरोबर टायमावर भेटत नाही, काहीच नाही. आमचं बा अशी मागणी आहे प्रशासनाले का चांगल्या ठिकाणी अशी शाळा सुधारणा झाली पाहिजे, तयार करून आम्हाला तिथं आमची मुलं शिकवावी, अशी आमची प्रतिज्ञा आहे.
चांगली सुधारणा झाली.
धन्यवाद.